हाय सगळ्यांना, आमच्या भावांना बहिणींना, काय चाललंय होय? झाला का नाही चहा पाणी? हा झालं तसं. चला म्हणलं बोला थोडं. काही काही लोकांना लय म्हणजे लयच जरा कमेंट टाकायची एवढी आती घाई होती, आती अशी आती घाई होती की ते पूर्ण व्हिडिओ बघतच नाही. तो कसं तुम्ही म्हणता संगीताई कशाबद्दल बोलायला, तर काल व्हिडिओ टाकला होता बरं का मी प्रेग्नेन्सीचा. हां टाकला होता का नव्हता भावांना बहिणो? तर मी त्याच्या पहिलं पण काय म्हणले होते, लाईव्हला पण बोलले होते आणि आधी पण बोलले होते की मी काय अजून चेकअप नाही केलं बरं का, जेव्हा चेकअप करीन मी तेव्हा तुम्हाला सांगन. बोलले होते का नव्हते भावांनो बहिणो? तुम्ही सांगा. मग याच्यामध्ये आता मग ही चुकी काय आहे, काय चुकी मावाली सांगा बरं तुम्ही. हां हां, जर खोटं बोलले असते, खोटं नाटक काही केलं असतं तर समजा तुम्ही समजू शकला असता. मी म्हणले असते की बाबा हा खोटं बोलले म्हणणार. म्हणजे ह्या लोकांना कोणचे लोक पाहिजेत माहिती आहे का भावांनो बहिणो? तुम्हाला एक खरी गोष्ट पाहिजे सांगते, ह्या लोकांना तेच लोक पाहिजेत जे नाही का खोटं बोलतात, रेटून बोलतात आणि यांची मारून जातात खपाखप टपाटप. असे हे लोक. तर खऱ्याची दुनिया नाही, कलयुग आहे. इथं सगळं खोटं जमत आहे. यांना खोटं बघण्यामध्ये, भांडण बघण्यामध्ये लय मजा येते. चांगले व्हिडिओ यांना पटत नाहीत. मी स्वयंपाकाचे व्हिडिओ करत होते तेव्हा काय म्हणत होते, ही याचं मटण खाती, ती त्याचं मटण करती खाती, असंच कसं करती स्वयंपाक, तसंच करती भाकरी अशा. अरे ठीक आहे, मग मी ते सोडून दिलं. आता स्वयंपाक नाही करत, आता आपले जे ब्लॉग आहे थोडेफार टाकते, त्याच्यामध्ये पण यांना प्रॉब्लेम. हां आता तुम्ही सांगा, मी हॉस्पिटलला मी एका व्हिडिओसाठी हॉस्पिटलमध्ये जाईन का तिथं 3-4 हजार रुपये घालीन का सांगा? एका व्हिडिओमध्ये, एका व्हिडिओसाठी कोणाजवळ एवढा पैसा आलाय होय? कोणाजवळ आलाय पैसा? आता मी सगळे रिपोर्ट दाखवलेत बरं, असं पण नाही आहे की मी खोटे रिपोर्ट दाखवलेत का खोटे काही दाखवली. बाबा तुम्ही तारीख बघा काय आहे काय नाही तर बघू शकताय. हां ठीक आहे, तुम्ही मेडिसन थांबा, तुम्हाला हे पण दाखवले मी. बाबा रिपोर्ट बघा, जर तुम्हाला खोटा महा रिपोर्ट तुम्हाला वाटत असेल, जर समजा कोणाचा दुसऱ्याचा रिपोर्ट आहे तर हे नाव वाचा, संगीता गायकवाड. हां बरं वर्ष वाचा, बरं कोण्या महिन्या कधी काढलेला आहे ते तारीख आहे इथं. हा बघा, थांबा तुम्हाला दाखवते एक मिनिट. हा माणूस एका व्हिडिओसाठी 4-5 हजार रुपये खर्च खर्च करीन का हो? खोटं खोटं दवाखाना कोणी लावून घेत असते का? दवाखाना कधी खोटं लावून घेत असते माणूस? दवाखाना लय बुरी बात आहे, कारण की दवाखाना हे आमच्यासोबत घडलेला आहे म्हणून सांगते बरं का. पहिल्यापासून आम्ही दवाखाना करत आलो, पहिल्यापासून आमच्या मागं दुखणं आहे, पहिल्यापासून आम्ही दवाखाना करीत आलो. हे एक लय बेकार आहे दवाखाना. हे बघा, ही तारीख बघा, तारीख दिसती का तुम्हाला? ही तारीख बघा, दिसली का कधीची? 17/2/2024, 17 तारखेला हे रिपोर्ट रक्त टेस्ट केला. काही लोकांचं असं म्हणणं आहे की ही हां ती एक बाई आहे बघा, तिला लयच नुसते उचापात्या उचापात्या आहेत वाटतंय. काय बोलती माहिती आहे का, खोटी प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट दाखवायला लागली म्हणे ही, आणि आसन तसन. बरं ठीक आहे, खोटी प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट दाखवायचा. हा आणि हा म्हातारपणामध्ये लेकरू पैदा करायली, तुला लाज वाटती का? अशा भरपूर मला शिव्या दिल्यात बरं का त्या बाईना, कोण आहे काय माहिती. तर मला तिला हे सांगायचं आहे बाबा, म्हातारपणामध्ये लेकरं पैदा करायला आता कोणाकोणाला 50-60 वयामध्ये पण लेकरं पैदा करतात लोक, होय खरे का खोटे भावना? आणि लेकरू पैदा करायचं किंवा नाही करायचं ह्या ज्याचा त्याचा स्वतंत्र हे आहे ना, विचार आहे ना. हां, आम्ही आमचं आम्ही म्हणजे मी माझ्या नवऱ्याचं पैदा करायले का एखाद्या तोयासारखं एखाद्या बुवापाशी जाऊन झोपून करायला लागली होय? हिच्यासारखी तर चाळी नाहीत ना माझ्या अंगी. ही जात असं याच्या त्याच्या खाली हेपलायला आणि मग करत असन, मग म्हणत असन, मग हिला असं वाटत असन होय. आणि म्हणजे मी याच्यामध्ये यांनी पूर्ण व्हिडिओ पण नाही बघितला ह्या लोकांनी, नेमका काय आहे काय नाही व्हिडिओ, लगेच लागली कमेंट टाकायला. म्हणजे यांचं असं होतं आहे की ही व्हिडिओ कधी टाकती आणि आम्ही हिला घाण कमेंट कधी टाकतो, हे व्हिडिओ बघत नाही. व्हिडिओमध्ये मी काय साफसाफ सांगितलंय का नाही भावंड बहिणो, काय सांगितलंय? जैन जैन मा चांगलं म्हणजे जे भाऊ बहीण आहेत मायावाले, जे व्हिडिओ बघताय मायावाला आणि मला खरंच सपोर्ट करताय, तर त्यांनी बघितला व्हिडिओ, त्यांनी कमेंट पण टाकले. तर हां, हे पण म्हणलेले मी की डॉक्टरनी मला रक्ताची कमी सांगितली, डॉक्टर बोलाय रक्ताची कमी आहे तुमच्यामध्ये, त्याच्यामुळं तुमचे 2 महिने झालं समजा तुम्हाला पाळी येऊन नाही गेली, 2 महिने झालं तर तुम्हाला रक्ताची गरज आहे, रक्त लावा लागेल. मी 3 ऑप्शन पण सांगितलेत भावांनो बहिणींनो, सांगितलेत का नाही तुम्हाला? डॉक्टरनी 3 ऑप्शन सांगितले. आता पैसे नव्हते माझ्याजवळ म्हणून मी नाही गेलो बाबा दवाखान्यामध्ये इंजेक्शन घ्यायला ते रक्ताचं. आणि तसं पण मी काय म्हणलं माहिती आहे का बाबा, रक्ताचं इंजेक्शन हे घेऊस तर आपण बीट हे खाऊन सही सुद्धा रक्त वाढू शकतो, हे की नाही भावना बहिण, खरे खोटे? तर त्याच्यामुळं पण मी घरी राहिलेले. आणि मला काय त्रास होतोय काय नाही हे यांना काय माहिती आहे होय भावना बहिण, खरं यांना काही माहिती नाही. फक्त उचलायची जीभ लावायची टाळाला, काही पण आपलं बघायचं, काही पण बोलायचंय. हां, पूर्ण व्हिडिओ पण नाही पाहिला आणि त्याच्यावर कमेंट टाकल्यात पुटूश आहे पुट. अरे मी धडधाकट एवढा मोठा म्हणजे एवढं हे एवढं मी प्रूफ दिलाय, हे खोटं आहे का भावना बहिण तुम्ही सांगा? 3-4 हजार रुपये मी फुकट घातलेत का नुसते? हां काय राव, म्हणून म्हणते तुम्हाला ते लोक पाहिजेत, तेच कोणचे माहिती आहे ना तुमची, ते खोलून मारतात चांगली. खऱ्याला इथं हे नाही आहे, किंमत नाही आहे. ते सगळं कसं आहे खोटं खोटं बोला, रेटून बोला, खऱ्याची काहीच किंमत नसती इथं.
काय लोक म्हणावं विचित्र. त्या बाईनं काय कसल्या तिची मग काय हे काय दुश्मनी का काय घाण घाण कमेंट टाकल्यात राव, असं असतंय का? तर हिला माहिती असन, त्याच्यापाशी जाऊन सैना करत असन ही. हां, आणि मी जर केलं पण म्हातारपणामध्ये, मग एवढं वय पण नाही ना, एवढं वय आहे का मायावालं की मी लेकरू पैदा नाही करू शकत म्हणून? हां, एवढं वय आहे का भावना बहिण तुम्ही सांगा बाया म्हातारपणामध्ये. आता तुम्हाला काय सांगू आता, आता कसं ज्या लोकांचे नावं नाही घ्यावं लागत त्याचं सांगावं लागतं. एका आमच्याच गलीतल्या ना आमच्याच नातेवाईकातल्या बायांनी 50च्या नंतर तिनं लेकरू पैदा केले. बघा मग आता म्हातारी झाली, म्हातारी म्हातारपणामध्ये त्या बाईनं पैदा केलं लेकरू. तुम्ही सांगायची आता एक गोष्ट आहे, आपण कोणाला नाव नाही ठेवतोय, पण लोक किती विचित्र, काय म्हणजे काय बोलते आणि त्याचा हेच नाही, नियमच नाही. तर ही बाया म्हणती मला की तुला लाज वाटते का म्हातारपणामध्ये? तर लाज वाटायला मी का दुसऱ्याकडे जाऊन पैदा करायला आले का लेकरू? मोहाच नवरा आहे की, हा तुझ्यासारखं तर नाही ना, याच्याकडे जाती ह्यापल्याला, त्याच्याकडे जाती ह्यापल्याला, हेपलू हेपलू तू परेशानच. त्याच्यामुळं आहे ना तुला जरा जादा आती जरा जास्त शहाणपण आहे तुला. तर हेच सांगितले भावना बहिण, मी दुसरं काय सांगितले बरं? हे डॉक्टरने असं सांगितले बाबा तुम्हाला काय, तुम्ही काय प्रेग्नेंट वगैरे नाही तर तुम्हाला रक्ताची कमी आहे, त्याच्यामुळं तुम्हाला तसं झालं. व्हिडिओ पाहणं वेगळं, दुसरंच जोडणं वेगळं. काय लोक म्हणावात आणि काय नाही. डोक्याला एक तर कमी टेन्शन नाही, लय टेन्शन आहे डोक्याला. आणि हे लोकांचं वेगळं मदत राहते. आता असं वाटतंय की आपण पण आता खोटं नाटक सुरू करावं आता, कारण की ते खऱ्याला किंमत नाही आहे. एवढं मेहनत करून सही व्हिडिओ काढले, रील्स काढल्या, त्याच्यात पण शिव्या बेंबीत दिसती, असंच दिसतंय तसंच दिसतंय, झाकूनच घे. त्याचा त्याचा प्रश्न आहे ना हो, यांना काय करायचंय? तुमचं झाका, तुमच्या बघा कुठं कुठं जात्यात, काय काय करतात ते तिथे सोडून दुसऱ्याला नाव उठत बसते. असं भावना बहिण काय नाही, तेच मला यांना सांगवतं दाखवतं, डबल एक बार बोलावतं. ज्यांना ज्यांना भलतंच हे झालेलं आहे व्हिडिओ म्हणजे माझ्यावर कमेंट करायच्या. बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. तब्येत बरोबर नाही आहे मायावाली, खरं सांगायला. बघू शका ताप यायला लागली, होटाला पापडी, भरपूर परेशानी व्हायला लागली, लय परेशानी व्हायला लागली. चला बाय, टेक केअर. डोकं लय दुखायला.